हेल्दी मशरूम फ्राईड राईस तुम्हाला पण आवडतो ना? मला पण. नमस्कार, A1 Swapna's किचनमध्ये आज आपण पाहूया fried rice, mushroom fried rice कसे बनवायचं याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी अर्धा किलो फ्रेश मशरूम मी घेतले. यानंतर मी घेतले 3 गाजर. यानंतर मी इथे घेतले आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक चॉप करून घेतली आहे. यानंतर मी घेतली आहे कांद्याची पात. आता मशरूमचे बारीक बारीक पीसेस कट करून घेऊया. एक एक करून मी सर्व पीसेस कट करून घेते. आता सर्व मशरूम मीडियम आकारामध्ये मी कट करून घेतलेत. आता मशरूम आणि गाजर एकत्र एका बाउलमध्ये एकत्र करून घेऊया. सर्व मशरूम मी यात टाकून घेतले आहे. नंतर हे एकचदा सर्व फ्राय करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी मशरूम आणि गाजर एकत्र करून घेतलेत. आता यानंतर मी इथे घेतले आहे 2 शिमला मिरची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कोणत्याही घेऊ शकता. इथे मी आता 2 शिमला मिरची घेतलेल्या आहेत. त्याच्या आतल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत आणि ही शिमला मिरची पण लांब लांब पीसेसमध्ये मी कट करून घेणार आहे. अगदी बारीक बारीक पीसेस मी शिमला मिरचीचे कट करून घेते, म्हणजे फ्राय करताना त्या लवकर शिजल्या जातात आणि चवीलाही छान लागतात. आता यानंतर मी इथे घेतला आहे कोबी. कोबी पण आपण छान पातळ पातळ बारीक असा लांब लांब स्लाईसमध्ये कापून घ्यायचा आहे. आता सर्व कोबी मी कापून घेते. यानंतर मी इथे घेतले आहे कढई. आता मी गॅसवर कढई ठेवून घेते आणि त्यामध्ये गरजेनुसार तेल टाकून घेणार आहे. कोबी माझा सर्व आता कट करून झालेला आहे. आवश्यकतेनुसार मी यात तेल घातले आणि यात आता सगळ्यात आधी घालणार आहे अद्रक, लसूण आणि ही बारीक हिरवी मिरचीची पेस्ट. कोणत्याही प्रकारचा फ्राईड राईस करण्यासाठी मी एक टीप तुम्हाला सांगते, ती म्हणजे गॅसची फ्लेम हा फ्राईड राईस करताना कधीही फुल ठेवायची. अगदी शेवटपर्यंत मी गॅस फुलच ठेवणार आहे. तुम्ही बाहेर स्ट्रीटवरही पाहत असाल, जेव्हा तुम्ही फ्राईड राईस खायला जात असाल तेव्हा तुम्ही पाहत असाल की फुल फ्लेमवरच फ्राईड राईस केला जातो. त्यामुळे मी गॅसची फ्लेम फुलच ठेवणार आहे. आता यानंतर मी घेतली आहे इथे शिमला मिरची. शिमला मिरचीसुद्धा तेलात छान परतून घ्यायची आहे. त्यातला ओलसरपणा जाईपर्यंत मी इथे शिमला मिरची तेलात छान परतून घेणार आहे. यानंतर मी यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कोबी.
आता इथे एका बाजूला मी छान बासमती राईस शिजवून घेतला आहे. बासमती राईसचा एक एक दाणा छान मोकळा मोकळा झालेला दिसतोय आणि खूपच छान असा आपला बासमती राईस शिजून तयार आहे. आता भाज्यांमध्ये मी इथे कोबी तेलात परतून घेणार आहे. सर्व भाज्या व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा. यानंतर मी आता याच्यात टाकले आहे मशरूम. मशरूमचे सर्व पीसेस याच्यात टाकून मशरूमही आपण छान परतून घेणार आहोत. सर्व भाज्या व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या. आता मशरूमही मी तेलात छान फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम फुलच मी ठेवली आहे आणि पूर्ण फ्राईड राईस होईपर्यंत गॅसची फ्लेम फुलच ठेवणार आहे. आता भाज्या लवकर परतण्यासाठी, लवकर लालसर होण्यासाठी मी इथे थोडेसे मीठ घातले आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा सर्व भाज्या व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. यानंतर यात मी टाकणार आहे गाजर. गाजरचे पीसेसही याच्यात टाकून पुन्हा सर्व भाज्या परतून घेणार आहे. भाज्या परतून घ्यायला मला जवळजवळ आता 15 मिनटं इतका वेळ लागला आहे. भाज्यातले पूर्ण पाणी आटेपर्यंत भाज्या नीट तेलात परतून घ्यायच्या, म्हणजे याची चव छान लागते. पाण्याचा पूर्ण अंश जाईपर्यंत मी इथे भाज्या आता छान फ्राय करून घेतल्या आहेत. खाली थोडंसं हलकंसं पाणी अजून दिसतंय, ते मी आटवून घेणार आहे. भाज्या आणखीन 1 मिनिटभर परतून घ्यायच्या. आता भात मी इथे एका बाजूला थंडा करून घेतला आहे आणि व्यवस्थित तो मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे फ्राईड राईस आपला छान होईल. आता यानंतर मी इथे घालणार आहे सोया सॉस. सोया सॉस हा फ्राईड राईसमध्ये टाकलाच जातो, याने याची चव खूप छान होते. आता मी यात सोया सॉस टाकून घेते आणि हा भाज्यांमध्ये छान परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर हा सोया सॉस छान भाज्यांमध्ये शिजला पाहिजे. यानंतर मी इथे घेतला आहे हक्का नूडल्स मसाला. आता हा मसाला पण मी या भाज्यांमध्ये टाकून घेणार आहे. एक पूर्ण पाऊच हा मसाला मी यात टाकणार आहे. आता व्यवस्थित सर्व भाज्या एकत्र करून घेऊया. आता हा मसाला, बाकीचा अर्धा मसाला मी भाज्यांमध्ये टाकला आणि अर्धा मसाला हा भातामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. भात किती छान मोकळा मोकळा एक एक दाणा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा मसाला पूर्ण भातामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. यानंतर हा भात आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आता हा सर्व भात मी कढईमध्ये टाकून घेतला आहे. आता व्यवस्थित फुल फ्लेमवर सर्व मसाले, राईस सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. अगदी बाहेर स्ट्रीटवर जसा फ्राईड राईस बनवला जातो तसाच परफेक्ट फ्राईड राईस इथे तयार होतोय. भात शिजवताना मसाले जे आपण यूज केले सर्व परफेक्ट अगदी स्ट्रीट स्टाईल पद्धतीनेच केले आहेत. A1 Swapna's किचनच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता यानंतर मी इथे टाकणार आहे बारीक चिरलेली कांद्याची पात. कांद्याची पात ही अगदी शेवटी घालायची, म्हणजे खूप जास्तही शिजायला नको, थोडी कच्ची अशीच कांद्याची पात या राईसमध्ये छान लागते. आता कांद्याची पात मी याच्यात टाकून घेतली आहे आणि पुन्हा आता व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. राईसचा खूप छान सुगंध येतोय. राईस शिजतानाही मी याच्यात मीठ टाकले होते आणि भाज्या फ्राय करतानाही भाज्यांमध्ये मीठ टाकले होते, त्यामुळे मी आता यात मीठ टाकणार नाही. मिठाचे प्रमाण अगदी परफेक्ट झाले आहे. आता व्यवस्थित एकत्र करून घेते. आता यानंतर मी इथे एका पॅनमध्ये 2 अंडी फ्राय करून घेणार आहे. म्हणजे ज्यांना नॉनव्हेज हवं असेल ते नॉनव्हेज अंडं टाकून राईसवर अंडं टाकून घेऊ शकता, किंवा जे व्हेज असतील त्यांनी हा असाच राईस खायचा आहे. आता मी याच्यावर अंडं टाकून घेतले. स्ट्रीटवरही असंच याच प्रकारे अंडं टाकून फ्राईड राईस सर्व केला जातो. आता चमचमीत mushroom fried rice street style आपला इथे तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा मिळूया अशीच एक नवी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.